जेव्हा युवा म्हणून बोलतो तेव्हा आमचं वय कमी आहे असं सांगण्यात येतं. आम्ही बच्चे आहोत, आम्ही लहान आहोत. आता आमचं वय अडतीस झालेलं आहे. या वयामध्ये आदरणीय पवार साहेब या देशाचे सर्वात यंग असे मुख्यमंत्री झाले होते.
हां, घे ना, घे ना. आता जसं आहे तसं दिसतंय तसं उचल. मशीन चालू कर सचिन.
आणि जेव्हा पवार साहेबांबद्दल बोललं जातं तेव्हा असं सांगण्यात येतं की पवार साहेबांचं वय जास्त आहे. तर मला असं वाटतं की या सर्व नेत्यांचं जे वय आहे, कोणाचं पासष्ट आहे, कोणाचं तरी सत्तर आहे, कोणाचं तरी त्रेसष्ट आहे, हे जसं जसं वाढेल तसं यांचं मत येईल, यांचंच वय योग्य आणि बाकी मुला मुलींचं आणि सर्व नेत्यांचं वय अयोग्य असं कुठंतरी यांचं मत असावं.
हा, जोडतोय की सचिन. ये.
त्यामुळे सगळ्याच गोष्टी, सगळीच पदं, सगळ्याच मोठ्या मोठ्या ज्या काही पदं असतील हे यांनाच मिळाले पाहिजे या हेतूतून कदाचित यांचं वय योग्य आणि बाकीचं अयोग्य. तेच मी म्हणतोय ना, या नेत्यांचं ज्यांनी सत्तेसाठी, स्वहितासाठी ते विचार सोडून दुसऱ्या पक्षाबरोबर गेलेले आहेत, ते स्वतःसाठी गेलेले आहेत. त्यामुळे तिथं जाताना जे वय लागतं ते वय त्यांच्याकडे आहे, सत्तेत जाण्यासाठी जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे, एखादं मंत्रिपद घेण्याचं जे वय लागतं ते त्यांच्याकडे आहे. आणि यांचं वय जसं वाढेल तसं तसं त्यांच्यासाठी ते वय योग्य योग्य होत जाईल असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
चालू तर करून.
त्यामुळे हे कसं आहे की सोयीचं राजकारण आहे, सोयीचं भाषणं आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर हे जे सर्व नेते आहेत गेल्या काही महिन्यांमध्ये, म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा आदरणीय पवार साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं ना आत्तापर्यंत नेहमी नेहमी त्यांचा वेळ कशामध्ये जातो, आम्ही निर्णय घेतलेला कसा योग्य आहे त्यांना हे माहिती आहे, कार्यकर्त्यालाही पटेना आणि लोकांनाही पटेना त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे.
पुण्याचं आउटपुट दिसतंय का?
जे काही सर्वे आता बघितलेले गेलेले आहेत ते कुठेही हे लोक समजा उद्धव ठाकरे साहेबांचा गट सोडून गेलेले नाही तर आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेले, त्यांना कुठेही जनमत मिळताना दिसत नाही.
हॅलो, पुण्याचं आउटपुट दिसतंय का? घेऊन टाका.